आज बनवायचे आहेत झटपट भरलेले मिरच्या. मिरच्या बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य मी मेन्शन केलेलं आहे. मिरच्यांना नीट धुवून पुसून मग अशा प्रकारे कापून घ्याव्या. अशा प्रकारे मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. मेथी कुरिया आणि राई कुरिया आपण गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिटे भाजावे. सगळं साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे. त्यात शंभर एम एल एवढं मस्टर्ड ऑइल टाकायचं. पुन्हा नंतर चांगले मिक्स करून घ्या. आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता आपण मिरच्या भरायला घ्यायच्या. मिरच्या दाबून भरा, म्हणजे आपले मिश्रण पूर्णपणे मिरचीमध्ये भरले जाईल. तुम्ही याला मिरचीचं लोणचंही म्हणू शकता. काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर तर नक्कीच करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.